प्रशासन गावाच्या दिशेने देशव्यापी मोहीम राबवण्यात आली आहे. केंद्र सरकारचा प्रत्येक गावोगाव हा सप्ताह असणार. एकोणीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत ही मोहीम राबवली जाणार आहे. नागरिकांच्या प्रत्येक तक्रारींचं निराकरण करण्याची ही मोहीम आहे. या संदर्भातला अधिक तपशील ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. सुशासनाची राष्ट्रीय चळवळ उभारण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. सुशासनाची राष्ट्रीय चळवळ उभारण्याचा सरकार प्रयत्न करतीये. अभियानाअंतर्गत वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी सर्व कार्यालयांना भेट देणार. विशेष पोर्टलवरून सुशासनासाठी केलेल्या उपाययोजनांची माहिती मिळणार. राज्याच्या तक्रार निवारण पोर्टलवर वरून दाखल दखल घेतलेल्या तक्रारींची माहिती घेणार. केंद्रीय तक्रार निवारण विभागाअंतर्गत नागरिकांच्या तक्रारींचे निवारण करण्याला प्राधान्य दिलं जाणार. राज्यांकडून दिलेल्या ऑनलाईन नव्या सेवांची माहिती संकलित करणार. सुशासनासाठी योजनेत योजलेल्या ज्या सर्वोत्तम उपायांची माहिती प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवली जाणार आहे.